नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तर सर्वप्रथम कांद्याची पात स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. आता कृतीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे थोडेसे. तेल गरम झाले की त्यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे, ती टाकायची. मिरच्या तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवे आहे त्यानुसार घ्यायच्या आहेत. तेलामध्ये मिरचीचा हा जी पेस्ट आहे चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये मीठ टाकायचे आहे. त्यानंतर भिजवलेली चणा डाळ आहे ती टाकायची आहे. डाळ ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर जे आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात होती ती टाकायची. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. 1 मिनिट गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि कांद्याची पात व्यवस्थित परतायची. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकायचा. भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. तयार आहे आपली कांद्याच्या पातीची भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.